वडिलांना अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. ही बातमी मुलाच्या कानी पडली. तो हातातील काम सोडून जीवाच्या आकांतानं घाईघाईत निघाला. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मन हेलावून टाकणारी ही घटना आहे. गुरुवारचा दिवस उजाडलेला. हबीब हसन शेख वयवर्ष बत्तीस हे मिस्त्री काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. अपघाताच्या काही तासांपूर्वीच त्यांना कळालं की वडिलांना अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. ही बातमी ऐकताच ते जीवाच्या आकांतानं शेडोळ येथून दुचाकीवरून निघाले होते. रुग्णालयात पोहोचून वडिलांना भेटण्यापूर्वीच त्यांचा प्रवास थांबला. निंबाळकर पेट्रोल पंपावर त्यांनी दुचाकीत पेट्रोल भरलं आणि रुग्णालयाच्या दिशेनं निघाले. पण काही अंतरावरच भरधाव बसनं त्यांना चिरडून काढलं. गंभीर जखमी अवस्थेत नागरिकांनी त्यांना उपजिल्हा रुग्णालयात नेले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. अपघातानंतर बस चालक घटनास्थळावरून फरार झाला असून निलंगा पोलिसांनी पंचनामा करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. हबीब यांच्या मागे वृद्ध आई, वडील, बहीण, बाळंतीण पत्नी आणि तीन चिमुकल्या मुली आहेत. एकुलत्या एक मुलाच्या मृत्यूनं वृद्ध आई-वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. कुटुंबाच्या भविष्याचा आधार हिरावून नेणारा हा अपघात गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आणणारा ठरला.